केएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
गेल्या 28 वर्षापासून सोन्या चांदीची शुद्धता व विश्वासाची अखंड परंपरा जोपासून अल्पावधीतच खडकलाटेत ग्राहकांच्या विश्वास व पसंतीस उतरलेले सोन्या चांदीच्या दागिन्याचे मुधाळे बंधू यांचे.
आपल्या घरातील मंगल कार्याची सुरुवात खडकलाटेतील बालाजी ज्वेलर्समधून शुद्ध सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीने करा. आपल्या घरातील सर्व मंगल कार्य सिद्धीस नेण्यास बालाजी ज्वेलर्स सदैव तत्पर. बालाजी ज्वेलर्स आता नव्या भव्य व सुंदर दालनात विनम्र सेवेसाठी सदैव तत्पर. बस स्टँड, छत्रपती शिवाजी चौक, वणकुद्रे टेक्सटाईल जवळ, खडकलाट.
तंबाखूचे पीक मध्यम पिकेल मात्र मोलान विकेल. कृष्णात डोणे महाराज यांच्याकडून खडकलाटेत हालसिद्धनाथांची भविष्यवाणी. खडकलाट येथे हालसिद्धनाथांच्या भंडारा यात्रेत अनेक भाविकांच्या उपस्थितीत भाकणूक. उसाच्या कांडीने आणि दुधाच्या भांड्याने राज्या राज्यात आंदोलने पेटतील. साखर सम्राटांची खुर्ची डळमळीत राहील. तंबाखूचे पीक मध्यम पिकेल मात्र मोलानं विकेल. मेघाची कावड गैर हंगामी हाय. निपाणी भागात मोठा गोंधळ होईल. येतील येतील अतिरेकी येतील, घोटाळा करतील. सीमा भागातलं राजकारण ढवळून जाईल. जातीचं राजकारण चाललं. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. समान नागरिक कायदा अस्तित्वात येईल. नदी जोड प्रकल्प येईल. नवे नवे कायदे येतील. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात कोलांटी उड्या मारतील. सत्ता संपत्तीच्या मागे राजकारणी लागतील. साखर कारखान्याचा व्यवस्थापक आनंदात राहील. साखरेचा भाव तेजी मंदीत राहील. गुळाचा भाव उच्चांकी गाठेल. लाकडाची डोरलं येतील. भाव तेजी मंदीत राहील असे भाकीत श्री कृष्णात ढोणे महाराज वाघापूर यांनी मंगळवारी खडकलाट तालुका चिक्कोडी येथील हालसिद्धनाथ देवाच्या भविष्यवाणी कार्यक्रमात भाकीत केले. वरील भविष्यवाणीसह इतर घडामोडींबद्दल डोणे महाराज यांनी भाकीत वर्तविले. तत्पूर्वी मंगळवारी सकाळी पहाटे श्री हालसिद्धनाथ देवास महाअभिषेक घालून महाआरती करण्यात आली. 10 वाजता हालसिद्धनाथ बस स्थानकापासून ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिरास सबीनासह जाऊन महालक्ष्मी मंदिराभोवती पालखीची भंडायाच्या वर्षावात प्रदक्षिणा झाली. यानंतर धनगरी ढोल वादनाच्या गजरात श्री हालसिद्धनाथ देवाच्या पालखीची नाथांच्या वासुदेव व चैतन्य अश्वासह कृष्णात डोणे महाराज, राजवीर डोणे महाराज व हालसिद्धनाथ मंदिराचे पुजारी विकास सुतार महाराज यांना मिरवणुकीने मंदिरापर्यंत आणण्यात आले. भंडायाची प्रचंड उधळण करत आणि हालसिद्धनाथांच्या नावानं चांगभलच्या गजरात मिरवणूक मंदिरापर्यंत आली. यानंतर मंदिराच्या प्रांगणात खडकलाट येथील हालसिद्धनाथ मंदिराचे पुजारी विकास सुतार महाराज व मारुती जाधव बुदलमुख, बळीराम सरवदे निपाणी, संजय मैसाळे इचलकरंजी, नागेश माने हरोली व इतर भक्तांकडून हेडाम झाले.
पुढे भाकणुकीत कृष्णात डोणे महाराज म्हणाले की, तंबाखू भावाने विकेल, कळपातला बकरा कळपात राहणार नाही. दुनियाच्या पेठेला काळरात्र येईल, मायेच लेकरू मायला ओळखणार नाही, गाईचं वासरू गाईला भेटणार नाही, चालता बोलता माणसाला मरण येईल, हातातली भाकरी हातात राहील, घरातला गेलेला माणूस परत येईल म्हणून आशा धरू नका. तरुण पिढी वाम मार्गाला लागल, माझं माझं म्हणू नका. जीवन म्हणजे पाण्यावरचा बुडबुडा हाय. पाण्याचा कप विकत मिळेल. मनुष्य जातीला 18 प्रकारचा आजार येईल, मोठी महामारी येईल, डॉक्टर लोक हात टेकतील, कोरोनापेक्षा मोठी महामारी येईल, 35 वर्षाचं म्हातारपण येईल, मरियाईची दुनियावर स्वारी फिरेल, भावाला बहीण ओळखणार नाही, सासऱ्याला सून ओळखणार नाही. कोल्हापूरच्या देवीला संकट आल्या, रात्री 12च्या नंतर तिच्या नेत्रातून पाणी येत्या, 9 वर्षाची मुलगी भ्रतार मागेल, 12 वर्षाची मुलगी आई होईल, बसवेश्वराचं शिंग सोन्याचं होईल, रेल्वे मोटर गाड्यांचे मोठे अपघात होतील, दिवसाढवळ्या डाकू दरोडे पडतील. दागिने व पैसा मनुष्याला घातक हाय, सांभाळून रहा. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात कोलांटी उड्या मारतील. राजकारणात पैसा न खाणारा माणूस शोधूनही सापडणार नाही. नेते देवाला विसरतील, पैसा आणि सत्ता संपत्तीच्या मागे राजकारणी लागतील. देशात संप व हरताळाचे दिवस येतील, नोकरवर्ग दडून बसतील. बाभळीच्या बनात कनेरीच्या बागेत माझी विश्रांती आहे. पेरल तेच उगवल, मेघाचं राज्य येईल, शेता आड शेत, बांधा आड बांध, पर्वतावर देव एका पायावर उभा आहे. माग अंधार आणि म्होर अंधार पडेल. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशाचे होईल. सातायाच्या गादीवर फुलं पडतील. अश्विनी भरणी, मिरगाच्या भरणी पेरणी होईल. रोहिणीचा पेरा मोत्याचा तुरा, साधल तो साधल. 1.5 महिन्याचं धान्य पिकल, मोलान विकल, उदंड पिकल, पिवळ पीक मध्यम, तांबड कळी मध्यम पिकल. कागदातून मापन जोमान पिकल, 3 महिन्याचे पीक येईल. मूग, हरभरा, तूर डाळ कडक राहील. गव्हाची पेंडी मध्यम पिकल, वैरण महागेल, सांभाळून रहा. ज्याच्या घरी धान्य तोच शहाणा होईल. वैरण आणि धान्याच्या चोया होतील. कानानी ऐकणार आणि डोळ्यानं पाहशिला. कपडे लत्ते फुकाची होईल. मेंढीला पालखीतन फिरवतील. मेंढी सोन्यापेक्षा पिवळी होईल. बकरीचे भाव लाखावर जाईल. बकरीची किंमत कोंबड्याला येईल. धनगराच बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारल. मेंढीच्या मेंढकाला माझा आशीर्वाद हाय. मेंढीच्या मेंढकाची सेवा करत रहा. ज्यांच्याकडून हालसिद्धनाथाची सेवा होणार, जो सेवा करेल तो मेवा खाईल, जो करेल चाकरी त्याला भाकरी मिळेल. खडकलाट परिसरात हालसिद्धनाथांची महिमा वाढणार. भविष्यात हालसिद्धनाथांचे मंदिर मोठं होणार. पूर्वीपासूनच या ठिकाणी हालसिद्धनाथाचे वास्तव्य आहे. मेंढीच्या पोटाला मुलगा जन्माला येईल. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येतील. दुनियामध्ये पाप डोंगराएवढं झालण्या आणि पुण्य सुताएवढं हाय. सर्वसामान्य माणसाचे जगणे मुश्किल हाय. जनता चिंतेत हाय. व्यापारी वर्ग समाजाला खातील तर सर्वसामान्य जनता चिंतेत राहील. महागाईचा भस्मासूर होईल. शेतीचा भाव वाढेल. माणसाला माणूस खाऊन टाकेल. काही दिवसांनी उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल. धर्माचा पाऊस आणि कर्माच पीक हाय. मेघराजाची सर्वांना वाट बघावे लागेल. भारत पाकिस्तान यांच्यात छुपे युद्ध होईल. हिंदू धर्म पवित्र धर्म.
भारत हिंदू राष्ट्र बनेल, जंगलातील पक्षी गावात येईल, गावातला माणूस जंगलात, वाडी वस्त्या विरळ होतील, 12 कोसावर एक दिवा लागेल. बाळानो माझं ऐका, सूर्याची आणि चंद्राची आकस्मिक टक्कर होईल, 3 रात्र अंधार पडेल, उगवत्या सूर्यावर मोठ संकट आलंय, होईल होईल भूकंप होईल, कर्नाटकातील जलाशयाला भगदाड पडेल, काही भाग जलमय होईल, कृष्णेच्या काठावर 9 लाख बांगड्या फुटतील, श्रावणात गायी गंगेला जातील, वारे वावटोळे उदंड हाय, सत्तेच्या बाजारात राजकीय नेता विकत मिळेल, राजकीय नेते पक्ष गहाण ठेवतील, गुंडांचं राज्य येईल. कर्नाटक राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होईल, जातीवादी राजकारणाला मोठी ऊत येईल, भगवा झेंडा राज करेल, तिरंगा फडकत राहील, खडकलाटेत हालसिद्ध नाथांचा झेंडा फडकेल, गावातली इडापिडा निघून जाईल. नीतीने राहाल तर 4 दिवस सुखाने राहशीला. कष्टाची भाकरी मनुष्याला आनंदात ठेवेल. देवधर्मात राजकारण करशीला तर थोबाडीत खाशीला. बसणाच्या जीवावर येथे न्याय निवाडा करेल. खडकलाट परिसरात हालसिद्धनाथांचा महिमा वाढणार हाय. भविष्यात हालसिद्धनाथांचे मंदिर मोठं होणार. पूर्वीपासूनच या ठिकाणी हालसिद्धनाथाचे वास्तव्य हाय. हालसिद्धनाथांचा जय जयकार करा. खडकाच्या कठाला वस्ती हाय, वर्साला येतोय, भरलाय नाथांचा दरबार भरलाय. हालसिद्धनाथांचा वाघापूरच्या अंगात संचार हाय. उदंड पिकल, धान्य बहुत पिकल, पांढरी रास मध्यम पिकल, मोलान विकल, ज्याच्या घरी धान्य तो शहाणा. वैरण सोन्याचं होईल, वैरण धान्याच्या चोरी होईल, सांभाळून रहा. मेंढी मोलान विकेल, बुद्धी जास्त आयुष्य कमी हाय. माझं माझं म्हणू नका, घालीन घालीन कांबळ्याचा शेवट घालीन. छाया घरीन पोटाशी धरीन, एकीन वागा, करीन करीन या पांढरीची राखण करीन. अशा प्रकारे 1.5 तास वाघापूरचे डोणे महाराजांनी देवाची भाकणूक वर्तविली. या भाकणुकीस खडकलाटसह कर्नाटक व महाराष्ट्रातील वालंग व हजारो भाविक उपस्थित होते. त्यानंतर कृष्णात डोणे महाराज व खडकलाट येथील श्री हालसिद्धनाथ मंदिराचे पुजारी विकास सुतार महाराज यांच्या हस्ते महाप्रसादाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर डोणे महाराजांच्या हस्ते भंडारा फोडून वालंगास जाण्यास अनुमती देण्यात आली. या महाप्रसादाचा सुमारे 5000 भाविकांनी लाभ घेतला. हालसिद्धनाथांच्या वार्षिक भंडारा यात्रा, महाप्रसाद व इतर प्रकारे सहकार्य केलेल्या भाविकांचे व दानींचे हालसिद्धनाथ मंदिराच्या वतीने बंडा सरदार यांनी आभार मानले. या यात्रेनिमित्त देवदर्शनासाठी दिवसभर भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यात्रेनिमित्त मंदिराच्या आवारात पाळण्याची खेळणी आल्याने कार्यक्रमास मोठ्या यात्रेचे स्वरूप प्राप्त आले होते. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
गाव बाळानो गुरुवर
नाव त्याचं वाघापुरच्या माळी माझा नांदतो
वाघापुरच्या माळी माझा नांदतो
उतरल्या पंगावळया येद गागंगेच्या काटणी बाबळीच्या
येद गाग
इतबाराज वाण्या भरल्या भंडाऱ्याच्या
इतबाराजा वाण्या भरल्या भंडाऱ्याच्या गोण्या
निरोहराज ही प्याऱ्या विठ्ठल गडाव बिरदेव बसल
विठ्ठल गडाव बिरदेव बसल घोड्यावर.
दुनिया गाण्याळतया गाडाव
माळचा
माळत पण हसलो या लागलो या लागलो या जगाची घडामोड मी करायला
लागलो या लागलो या जगाची घडामोड करायला
करायला लागलो या चालवीन चालवीन डोण्याच्या वाची क्रिया आगाचा
चालवेन चालवेन डोण्याच्या बाळाची किर्या चालवेन.
वट तू पुंगल सिल सिदा कर मेक
वट तो बाल सिल सीधा कर मे करीन.
देवदासा मेघ यान मळा माझ्या आगासाच्या
मेघयाना मळा माझ्या आगासाच्या या बळत्यो बांधाड बांधाड
सेवया मेघाचे कावड पाळानोय गैर
मेघाचे कावड बाळानो गये.
गुळाचा गाय भाव बळनो तेजेत रायल.
शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदात.
शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंद रायल.
उमेगा बंगालया. तंबाखूचा आई भाव बाळानो गगनाला वे.
तंबाखूचा भाव बाळानो गगनाला भेडल.
कमी जास्ती गारा येईल. पोटल पोटल बाळानो मुडागा
पोटल पोटल बाळानो मुडागा पोटल.
कळपातला आई बकरा बाळानो कळपातला.
कळपातला आई बकरा बाळानो कळपातला.
लढून केळया यार पेटल काळ रात्रा गाये.
माय चाले करो महिला वळखायचं गाय नाही.
गायीच वासरू गाईला भेटणार.
गायच वासरू गाईला भेटणार नाही.
भेटणार नाही. घरातनं गेलेला मनुष्य परत माशा धरू गाणे.
घरातनं गेलेला मनुष्य परत माशा धरू गाण कोसा.
धरू गाणे कोसा. हातातले बांगरे बाळून हातात
हातात बांगरे बाळानो हातात.
राजे गा हरणात मोठा गोंधळ हो.
राजे गा हरणात मोठा गोंधळ हो.
राजा गा परजातनी बाळानो हात गाव.
राजा गा परजात मोठ हल्ला गाव.
हाले गाव तेरा.
राजकीय नेते गा या पक्षात त्या पक्षात कोलांट्या उड्या गामानी.
राजकीय गाणे तागा ह्या पक्षाने त्या पक्षाने त्या उड्या गा मारल.
उड्या गामा हरते. सीमा भागाच राजकारण ढवळून
सीमा भागाच राजकारण ढवळून जाईल.
ढवळून जाईल. निपाणी भागात मोठाने गोंधळ हो.
निपाणी भागात मोठा गोंधळ होईल.
येतील येतील अतिरेकी लोके गाये.
येतील येतील अतिरेकी लोक गाये
गोटाळा करते तेल तिल बॉम्बने स्फोट गाव.
होते तेल बॉम्ब स्फोट गाव
स्फोट गाव ते शिरा लावून असले आलीस रे गा बाळानुनी उदवस्त.
उद्वास्त
उद्ध्वस्त तेल. जगातील अनेक देश गा एकमेकांशी युद्ध गा गाव.
भारत पाकिस्तान यांचं चुप युद्ध गावायला.
युद्ध गाव काश्मीर कोऱ्यात धुमचक्री गाचा.
काश्मीर कोऱ्यात धूम
चक्री चक्री गाचा आले. कानान ऐकाल डोळ्यान बघणार नाही.
कानान ऐकाल डोळ्यान बघणार ना.
नदी गापा आईला बाळालून कुलप गाप.
नदी गापा येला बाळानो कुलप गाप
कुलप गाप हडतेल. वाईल वाईल जल प्रलय.
वायला वायला जल प्रलय.
कर्नाटक राज्याच्या जलाशयाला मोठं भगदाड.
कर्नाटक
घालीन घालीन बाळानून कांबळ्याचा
घालीन घालीन बाळानो कांबळ्याचा गावट.
छाया घाते रे रंगा. साय हा अरे चल ह्या वक्ता ह्या टायमाला चल मान मानकरी पुजारी सेवक सगळे हाय का? चाल. वारा आलंय, भकून गेलं म्हणसेल. अरे मी वचनाचा खराय, अमृताचा झराय.
कोणी उठायचं नाही.
वर्षाच्या माळासनं येऊन अरे बाळ म्हटलं तर मी आशान टाकले, निशान रवलेला आहे.
खाली बसा, खाली बसा, कोणी उठू नका.
अरे
खाली बसा.
टाइम चालवत चाल.
खाली बसा. फक्त वालूवाले, भजनीवाले पुढे यायचं.
चाल, तेवढं माझं मी यश येतो, पाठीशी राहतो. चल काय, चल अरे पंच कमिटी.
बसा. माऊलींना विनंती आहे, कोणी जाग्यावरून उठायचं नाही.
तेवढं माझं मी
पुरुष मंडळी
चाल अरे, चाल काळजी. चाल अरे प्रसाद घालणारा आजचा कोण मानकरी आहे का प्रसाद घातलेला?
सगळं
शेतकऱ्याचं आहे का रे?
सगळं
भट्याचं.
शेतकऱ्याचा
सरका मागं.
कार संग दिवट्याचा.
भट्याचं आहे वारंगा. वाटी बाईला आहे.
जरा वाटतं ना? महिला भाविक, तुम्ही बरोबर. जे व्यवस्था करायची असते.
हालसिद्धनाथ महाराज की जय. बाळूमामाच्या नावानं, देवाच्या नावानं, देवादेवीच्या नावानं, मातेच्या नावानं.
आपल्या मंदिरातली सगळी मंडळी बाहेर चला. जरा सगळी बाहेर चला. नाही, नाही, आत सांगायला लागलो. आत येऊच देऊ नका. इथं थांबा तुम्ही, इथं थांबा, इथं थांबा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. च्या नावानं चांग, माता भागुबाईच्या नावानं चांग. आणि उठल्यानंतर तिकडे टेबलची सिस्टीम केली जाईल. हा, फक्त
हॅलो हॅलो. जेवण झाल्यानंतर महाराज दर्शन देण्यासाठी बाहेर येणार आहे. कृपया इथं आत कोण येऊ नका, तुम्ही जेवायला येता. स्टेजच्या डाव्या बाजूला स्त्रियांची व्यवस्था केलेली आहे आणि उजव्या बाजूला पुरुषांची व्यवस्था केली.
चला की, चला भंडारा भंडारा फोडायचा होऊ दे. चला माऊली, चला खाली चला. हे बघा, भंडारा फोडल्याशिवाय जे वालूक मंडळी आहेत त्यांना जाता येत नाही. आदरणीय गुरुवर्य वाघापुरे महाराज यांच्या हस्ते भंडारा फोडायचा असतो, कर तोडायची असते. जी यात्रेला बांधलेली कर आहे ती कर तोडायची आणि भंडारा फोडायचा कार्यक्रम आहे. चला माऊली, बाहेर चला. चला खाली, माणसाने खाली चला. मंदिरच्या खाली सगळं खाली चला. एक 5 मिनिटं थांबा जरा. हो खरंच मी काय म्हणतो की भंडारा फोडल्याशिवाय परगावच्या लोकांना जाता येत नाही. म्हणून थांबा, ती थांबून चालणार की त्यांना आपल्याला आपण गावचं थांबणार नाही. महाराजांच्या संघ आलेले बसा की मानकरी, महाराजांच्या संघ आलेले जे
पहिला भक्तांचं जेवण झाल्याशिवाय कुणालाही चालू करणार नाही. कृपया सगळेजण बाहेर या.
टेबल पाहिजे होता, मग बरोबर झालं असतं.
परगावहून आलेल्या मंडळींचं पहिला भोजन होईल, नंतर आपलं खडकलाट चालू होईल. कृपया सर्वांनी बाजूला या इकडे.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.